नमस्कार मित्र मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. आज आपण आलेलो आहोत त्र्यंबकेश्वर मंदिराच्या जवळ. तर तुम्ही माझ्या पाठी बघू शकता की अ, इथे बॅरिगेट लागलेले आहेत. तर इकडे मेजरली त्र्यंबकेश्वर अ, देवस्थान आहे पाठी. तर अ, इथून एंट्री केल्यावर मला वाटतं सहाशे मीटर आपल्याला थोडंसं चालावं लागणार आहे, त्यानंतर त्र्यंबकेश्वर. आता बघूया, आता सकाळचे वाजले आहेत ऑलमोस्ट नाईन फॉर्टी आणि नाईन फोर्टीला किती गर्दी आहे त्या हिशोबाने आपण एंट्री करणार आहोत. तर पुढे आपण जाऊया आणि दर्शन घेऊया. तर आता आपण अ, उभे आहोत ना, ते त्र्यंबकेश्वरचं उत्तर महाद्वार आहे. इथे तुम्हाला एंट्रीसाठी ऑलमोस्ट दोनशे रुपये पे करावे लागतात ॲज ए डोनेशन म्हणून. तर इकडे जे करंटली जे वेट टाइम आहे मला दिसतंय ना, ते थर्टी टू वन आवर आहे. आणि जर तुम्ही नॉर्मल एंट्री केली ना तर जास्त वेळ लागतो, almost three to four hours लागतात. त्यामुळे आम्ही व्ही आय पी एंटर करून अ, दर्शन घेणार आहोत. तर आता आपण करंटली लाईनमध्ये उभे आहोत. तर अ, ही टू हंड्रेड रुपीजची बघा रिसिप्ट आहे, अ, जी व्ही आय पी लाईन असं डोनेशन टाईपची रिसिप्ट आहे. त्याच्यामध्ये waiting time almost thirty minutes आहे. तर ती ही रिसिप्ट होती. आणि जर तुम्ही नॉर्मल लाईनमध्ये गेलात तर ऑलमोस्ट त्याचा वेटिंग टाईम जो आहे ना तो ऑलमोस्ट तीन ते चार तास लागतो. तर नॉर्मल वेटिंग लाईन ती बघा, मी तुम्हाला दाखवतो, तिकडे आहे.
इथे हे त्र्यंबकेश्वर हे नाव कसे पडले, तर एक कथा होती जुनी. त्या कथेनुसार ब्रह्मदेवांनी इथे ब्रह्मदेवांनी ब्रह्मदेव होते या पर्वतावर आणि त्या पर्वताला इथे ना ब्रह्मगिरी असे नाव होते आणि इथे गोहत्या चालू होती आणि गोहत्या थांबवण्यासाठी त्यांनी इथे महादेवांचा खूप व्रत केला आणि इथे ते प्रसन्न झाले आणि म्हणून या देवाला त्र्यंबकेश्वर असं नाव म्हणतात. खूप मानलं जातं या ठिकाणी. या प्रकारे खूप भाविक मनोभावे इथे येतात आणि ते वर्षाच्या बाराही महिने गर्दी असते आणि हे प्रख्यात असं देऊळ आहे आणि लोक कुठून कुठून या ठिकाणी येतात. तरी आपण इथे येऊन अवश्य ह्याचा एकदा तरी लाभ घ्यावा.
तर आता दर्शन करून आल्यावर आम्ही बाहेर आलो. त्यानंतर अ, मंदिराच्या दिशेने थोडीशी शॉपिंग केली, प्रसाद वगैरे घेतला. तर तुम्ही इकडे अ, बघू शकताय, आता दुपारचे वाजलेत बारा आणि गर्दी खूप आहे. इकडे वेगवेगळ्या प्रकारच्या दिंड्या देखील तुम्हाला अ, दिसण्यात येत आहेत. तर अ, खूप सारे लोक वेगवेगळ्या प्रांतातून इकडे येतात. तर तुम्ही देखील इकडे या आणि अ, तुमचा जो रिलिजियस थॉट असतो तो इकडे ॲक्टिव्ह करा. तर एवढेच बोलून मी माझा आजचा व्हिडिओ समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.